अरे जन्म देऊन आम्ही पोराला सुख दुखियाच सायलं र सायलं र. अरे लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. जन्म देऊन आम्ही पोराला, अरे जन्म देऊन आम्ही पोराला सुख दुखियाच सायलं र सायलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिची नवलाई. आमची लाडाची सुनबाई काही सांगू तिची नवलाई. नवऱ्याच्या कानात सांगे तुमचा आई बाप पाहिजे नाही. नवऱ्याच्या कानात सांगे तुमचा माय बाप पाहिजे नाही. अरे जित्यापणी है मरण आमचे, अरे जित्यापणी है मरण आमचे, आम्ही डोळ्यानं पाहिलं र पाहिलं र पाहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. काही आसुनी नसुनी आमच्या जीवाच नाही कोणी. काही आसुनी नसुनी आमच्या जीवाच नाही कोणी. लई जपला मी पोराला तळहाताच्या फोडावानी. लई जपला मी पोराला तळहाताच्या फोडावानी. अरे तरुणपणाची आठवणी अरे तरुणपणाची आठवणी पाणी डोळ्यातून वाहिलं र वाहिलं र वाहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. पडक्या सपरात कसं राहावं, काही खावं आणि काही प्यावं. पडक्या सपरात कसं राहावं, काही खावं आणि काही प्यावं. या म्हातारपणात आता कुठं कामाला आम्ही जावं. या म्हातारपणात आता कुठं कामाला आम्ही जावं. अरे शेतीवाडी घरदार सारा, अरे शेतीवाडी घरदार सार पोराच्या नावानं लिहिलं र लिहिलं र लिहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. लगीन झाल्यावर माय बाप सोडून पोरग वेगळं राहिलं र. जन्म देऊन आम्ही पोराला.